गावातील स्मशानभूमीत माजी सरपंच राजेश सनोळी यांच्या तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचा आणि आईचा फोटो वापरून भानामतीचा प्रकार केल्याचं उघड झालं. मिळालेल्या माहितीनुसार स्मशानभूमीत काळी बाहुली, सुया, लिंबू, बिब, गुलाल आणि इतर साहित्य वापरून या व्यक्तींचे फोटो एका मातीच्या गडग्यात ठेवून जमिनीत पुरण्यात आले होते. जनावरे चारण्यासाठी गेलेल्या मुलांना हा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी तात्काळ माजी सरपंचांना संपर्क साधला. सदर प्रकार गावात कळताच नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं. बामनोळी परिसरात अशा अंधश्रद्धा आणि भानामतीचे प्रकार पूर्वीही घडले असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. गावकऱ्यांनी अशा अंधश्रद्धाळू कृत्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सध्या पोलीस अधिक तपास करीत आहेत.